सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकीय भूकंपाची अपेक्षा करू नका असे सांगत पालकमंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्यात होणाऱ्या मोठ्या राजकीय प्रवेशाबाबत जोरदार फटकेबाजी करत असं काही घडणार नसल्याचे सांगितले. जिल्हा पत्रकार संघाची पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक सावंतवाडीतील विश्रामगृहावर झाली. त्यावेळी पालकमंत्री केसरकर बोलत होते.
जिल्हा पत्रकार संघाची पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक सावंतवाडीतील विश्रामगृहावर झाली. येत्या दोन दिवसात जिल्हा पत्रकार भवनची वर्क ऑर्डर निघेल, तसेच अठरा सप्टेंबरपर्यंत पत्रकार भवनाचे भूमिपूजन होणार असल्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन नाईक, सचिव गणेश जेठे, संदीप देसाई, देवयानी ओरोसकर, प्रमोद म्हाडगुत, बाळा खडपकर, नंदकिशोर महाजन उपस्थित होते. एक वर्षात कोणत्याही परिस्थितीत पत्रकार भवन उभे करणार आहे. कोकणी जनतेची कामे करण्यास मी बांधील आहे. सत्तेच्या काळात दोन हजार सातशे कोटींचा निधी जिल्ह्यात आणला. प्रत्येकाने केलेल्या कामाचे श्रेय हे त्याला दिलेच पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आताच्या इतिहासामध्ये एवढा निधी आला नव्हता. सिवल प्रकल्प बंद होणार नाहीत. जमीनधारकांनी जमिनी द्याव्यात. आपण सिवलचे काम सुरू करतो. हत्ती हटाव मोहीम न राबवता खंदक खोदून संकट टाळण्याचे काम करू. कोकणात भूकंप होणार नाही. आपण दिलेला शब्द खरा करून दाखवला, असे पालकमंत्री दीपक केसरकर म्हणाले.
पत्रकार भवन असावं ही अनेक वर्षाची पत्रकार संघाची मागणी होती. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पत्रकार भवन असतं, परंतु सिंधुदुर्ग जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे की ज्यामध्ये स्वतःचं पत्रकार भवन नाही आहे. या दृष्टीने गेल्या बजेटमध्ये आम्ही घोषणा केलेली होती की बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाने एक पत्रकार भवन ओरोस येथे बांधण्यात येईल. काही काळ त्याच्यासाठी गेला, कारण मुळात जमीन ही पत्रकार संघाची होती. पत्रकार संघाने जमीन विनामूल्य देऊ केलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये हे पत्रकार भवन व्यवस्थित चालावं या दृष्टीने तिथं हॉल केलेला आहे. म्हणजे या निमित्ताने काही उत्पन्नाचा सोर्स हा पत्रकार संघाला राहावा आणि या माध्यमातून हे भवन व्यवस्थित चालवलं जावं, कारण मुळातच बाळशास्त्री जांभेकर साहेब हे आद्य पत्रकार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या नावाला साजेसं असं भवन असावं म्हणून जवळजवळ साडेचार कोटी रुपयाची रक्कम ही शा महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेली आहे. लवकरच त्याचं टेंडरसुद्धा निघेल, पण माझी अशी अपेक्षा आहे की साधारण दोन महिन्यामध्ये टेंडरपासून वर्क ऑर्डरपर्यंतची प्रक्रिया पूर्ण करून पी डब्ल्यू डी खात्याने आता लगेच मी आता चीफ इंजिनियर महाराष्ट्र कोकण डिव्हिजनच्या यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांनी दोन तीन दिवसामध्ये आपल्याला टेक्निकल सँक्शन देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्या